नाशिक रोडला विहितगाव वडनेर रोड हांडोरे लॉन्स या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला शहर आणि ग्रामीण भागातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. नाशिक लोकसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत महादेवपूरचे विलास सांडखोरे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी पक्षप्रवेश केला. प्रभाग क्रमांक 22चे माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांची ढोल ताशांच्या गजरामध्ये वडनेर रोड या ठिकाणाहून मिरवणूक काढून फुलांच्या वर्षावात जल्लोषात स्वागत केलं. मान्यवरांनी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून मेळाव्याची सुरुवात केली. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांची भाषणं झाली. आणि राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मतांनी विजय करण्याचा निर्धार या मेळाव्यामध्ये करण्यात आला. हांडोरे लॉन्स या ठिकाणी शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मोठ्या संख्येनं युवकांनी हजेरी लावल्यानं संपूर्ण लॉन्स भगवमय झालं होतं. शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी केशव पोरजे यांची निवड झाल्यानं त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, कोंडाजी मामा आव्हाड, दत्ताजी गायकवाड, विलास शिंदे, रिट्टा वाघ, राहुल ताजनपुरे, जगन आगळे, प्रकाश म्हस्के, अनंत जगताप, लक्ष्मण मंडले, कचरू तांबे, रमेश आवटे, रतन चावला, कैलास बागरे, राजेंद्र बागडे, रामकृष्ण झाडे, गणेश गायधनी, सचिन आहेर, सुनीता कोठुळे, नयना घोलप, भारती ताजनपुरे, अशोक पाळदे, जयंत गाडेकर, हरिभाऊ गायकर, विशाल गाडेकर, सुनील देवकर, स्वप्नील आवटे हे ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक आणि महिला शिवसैनिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
होणारा हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतरचा हा पहिलाच मेळावा आणि त्या मेळाव्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. देवळाली मतदारसंघात काम करत असताना कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला असं वाटतं की मी काम करत असतो आणि माझ्या कामाची कोणीच दखल घेत नाही, माझ्याकडे कोणाचं लक्ष नसतं. मी कुठल्याही कार्यक्रम असला की माझे 10-20 कार्यकर्ते घेऊन जातो आणि माझ्याकडे लक्ष नसतं, असं बिलकुल होत नाही. शिवसेनेमध्ये तुम्ही काम करत राहा, तुमच्याकडे निश्चित लक्ष राहतं आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर मी उभा आहे. शिवसेनेत काम करत असताना शाखा प्रमुख पासून सुरुवात झाली, शाखा प्रमुखचा उपविभाग प्रमुख झालो, उपविभाग प्रमुखचा महानगर प्रमुख झालो. ज्यावेळेस शिवसेनेचे 4 महानगर प्रमुख होते, त्यानंतर गेल्या 12-13 वर्षापासून देवळाली विधानसभा प्रमुख म्हणून काम करतो आणि याच कामाची पावती म्हणून पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर या सर्वांनी कामाची पावती म्हणून माझी शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने एक शब्द देतो की माझ्यावरती जी जबाबदारी दिली, कुठलाही पक्षपात आणि कुठलीही गद्दारी न करता मी माझी भूमिका बजवेल असा भाऊंना मी शब्द देतो. काम करत असताना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं, पण खरोखरच शिवसैनिक अतिशय कडवट असतो आणि तो एकदम ठामपणे उभा असतो. भाऊ, देवळाली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. देवळाली मतदारसंघाचे मतदार दोनच विभागात विभागले गेले. एक म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने आणि उद्धव साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक काम करतात, आणि दुसऱ्या ठिकाणी विभाजित केले ते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीच्या विचाराने काम करतात. देवळाली मतदारसंघामध्ये 30 वर्ष शिवसेनेचे आमदार होते आणि 30 वर्षानंतर एक छोटासा बदल झाला आणि शिवसेनेच्या हातून आमदारकी गेली. पण तो बदल करत असताना लोकांना थोडासा बदल हवा होता आणि बदल करत असताना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने बदल केला. सर्वप्रथम आपण ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. म्हणजे जरी देवळाली मतदारसंघात जरी बदल झाला असेल 30 वर्षाने, तर तो शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलेला बदल होता. आणि साहेब आज उद्धव साहेबांचे शिवसैनिक पण सोबत आहे आणि शरद पवार साहेबांचे सैनिक पण सोबत आहे. त्यामुळं मी भाऊंना देवळाली मतदारसंघाच्या वतीने आम्ही इथे असलेले आमचे तालुका प्रमुख प्रकाशजी मस्के, हरिभाऊ गायकर, आमचे जगन तात्या आगळे, सर्वच, मी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, पण देवळाली मतदारसंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शब्द देतो, जसं मागील उमेदवाराला या ठिकाणी लीड होतं, भाऊ निश्चित त्याच्यापेक्षाही जास्त देवळाली मतदारसंघ तुम्हाला लीड दिल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, येत्या पुढच्या महिन्याच्या 20 तारखेला या ठिकाणी लोकसभेचं निवडणूक होऊ घातलेली आहे आणि संपूर्ण देशामध्ये लोकसभेची धामधूम चालू झालेली आहे. आपलं मतदान हे 5व्या टप्प्यात आहे आणि आपल्याकडे पण या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपला उमेदवार फायनल होऊन मला वाटतं 8 ते 10 दिवस झालेले, परंतु समोरचा उमेदवार अजून फायनल नाहीये. त्याचं कारण असं की राजाभाऊची उमेदवारी ज्यावेळेस फायनल झाली त्याच्या आधी बरेच जण त्या ठिकाणी सांगत होते उमेदवारी मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे, परंतु राजाभाऊचं नाव पुढे आल्यानंतर मला वाटतं कोणी पाय धरायला त्या ठिकाणी तयार नाही, म्हणून यांना उमेदवारी जाहीर करायला उशीर होतोय असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. मित्र, आपल्याला माहिती आहे यांनी काय उद्योग केले मागे, आपण सर्व ओळखू नये. मागच्या 1.5 वर्षापूर्वी आपल्याच सेनेची काही मंडळी ज्या बाळासाहेबांनी त्यांची तह्यात हा पक्ष मोठ्या करण्यासाठी घालवली, अनेक शेकडो लोक हा पक्ष मोठा करताना शहीद झाले, तोच पक्ष ज्या बाळासाहेबांनी एका सर्वसामान्य माणसांना बरोबर घेऊन त्याला मोठं केलं, मंत्री केलं, आणि तीच मंडळी ज्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, अशी मंडळी त्या ठिकाणी गद्दार झाली आणि त्या ठिकाणी ते बाहेर पडले.
शकतो ही आपली भावना. आज मी आपला उमेदवार आहे याचा एकच कारण आहे, मला असं वाटतं की मी निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलो. मी दर सभेत नाही सांगितलं तर काल जगन तात्या नव्हते आणि या गोष्टीचा उल्लेख मी त्या सभेत केला नाही, परंतु आज तात्या आहेत, मला ते बोलावंच लागणार आहे की जेव्हा 2014 साली मी विधानसभेची उमेदवारी घेण्यासाठी मातोश्रीवर गेलो होतो तेव्हा आदरणीय उद्धव साहेबांनी मला विचारलं होतं की या पक्ष निष्ठा सोडून वागणाऱ्या सगळ्या या जमान्यात तुम्ही पक्षात किती दिवस राहाल? आणि तेव्हा मी सांगितलं होतं की साहेब, जोपर्यंत तुम्ही आणि मी आहे तोपर्यंत मी पक्षात आहे. त्यानंतर मला उमेदवारी मिळाली, मी विधानसभेचा सदस्य झालो. 19 साली परत उमेदवारी दिली. मी त्या परीक्षेत पास होऊ शकलो नाही, परंतु उद्धव साहेबांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्या लक्षात राहिला. त्यानंतर महाराष्ट्रात जे राजकीय खूप घडामोडी घडल्या आणि प्रत्येक जण प्रत्येकाला विचारत होता की तुम्ही कोणत्या गटात होता, मलाही विचारत होते. मी म्हटलं मी जिथं आहे तिथंच आहे, पण तुमचा मतदारसंघ तर राष्ट्रवादीला सुटेल, मग तुम्ही काय कराल? मी त्यांना सांगितलं काळजी उद्धव साहेब घेतली, माझं काय काम आहे उमेदवार केला. म्हणजे जी परीक्षा होती ती मी उत्तीर्ण झालो, निष्ठेची परीक्षा मी उत्तीर्ण झालो. आता जी परीक्षा चालू आहे, जी 41 दिवसांनी होणार आहे, ती परीक्षा पास होण्याकरता मला तुमची मदत लागणार आहे.
आणि आपण ती मदत कराल अशी माझी वैयक्तिक आशा आहे. परीक्षा सोपी नाहीये, कोणतीही निवडणूक सोपी नसती. वल्गना करणं सोपं असतं, परंतु निवडणुकीत जिंकणं हे एका माणसाचं काम नाही, हे सर्वच जण आणि आपल्या आशीर्वादाने जे करतील त्यामुळेच निवडणुका जिंकता येतील, ही माझी अपेक्षा आहे आणि भावना आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आज उतरलो आहे. 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आपले आशीर्वाद मला मिळावे ही अपेक्षा घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी आशीर्वाद दिलेले आहेत. वंदनीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून त्यांचे आशीर्वाद शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर आणि प्रत्येक नेत्यावर आहे, अशी माझी वैयक्तिक भावना आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.